राम राम शेतकरी मित्रांनो, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, या बाजरीला जवळपास आता 3 महिने होत आलेले आहेत. तर बघू शकता बऱ्यापैकी जे कणीस आहे ते भरलेलं आहे, काही अजून भरणं चालू आहे. बघू शकता मी केसरी वाण लावलेला आहे, बऱ्यापैकी असे दाणेसुद्धा लागलेले आहे काही कणसांना, काही अजून चालूच आहे, काही भरणं चालू आहे, काही अजून फुटवेसुद्धा चालू आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. या बाजरीची पेरणी आम्ही 17 डिसेंबरला केली होती. जवळपास आता 3 महिने होतच आलेले आहेत. काय बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की बाजरी हे पीक लवकर येणार असतं, जवळपास 2.5-3 महिन्यामध्ये, पण असं काही नाही. ह्या बाजरीला जवळपास 4 महिनेच टाईम लागतो. या आम्ही इथं सरकी उपटून त्यामध्ये पाटे पाटे असे पेरलेले आहेत. या पाट्याच ठिकाणी इथं तूर होती, त्यामुळे इथं पेरणे काही शक्य झालं नाही, त्यामुळे आम्ही सरकी उपटून त्याच पाट्यामध्ये बाजरी पेरणी केलेली आहे. आणि यामध्ये ड्रीप टाकून दिलेला आहे. बघू शकता, म्हणजे भिजण्याचं सुद्धा टेन्शन नाही, ड्रीप वगैरे पाणी चालू ठेवता येतं त्याला. हे जे लावलेलं आहे आम्ही हे निर्मल कंपनीचं वाण लावलेलं आहे, केसाळी वाण आहे. केसाळीचा एक फायदा होतो की जेणेकरून जेव्हा दाणे भरायला सुरुवात होते तेव्हा पक्षीसुद्धा त्याला परेशान करत नाही. हे बघू शकता अशा प्रकारे कणीस काही भरायला सुरुवात झालेले आहेत, काही भरलेले आहेत. कारण की बाजरीला जास्तीत जास्त फुटवे फुटल्यामुळं काही त्याचे हे बघू शकता तुम्ही असं काही लेटसुद्धा कणसं येतात. आणि या निर्मल कंपनीच्या वाणाचा एक फायदा की याचं जे कणीस असतं ते जवळपास 1 फुटापर्यंत कणीस असतं. आणि आम्ही अजून एक दुसरे एक बॅग लावलेली आहे महोदयाची. महोदयाचे कणीस छोटा आहे, त्याची साईजसुद्धा यापेक्षा कमी आहे. बघू शकता तुम्ही साईज अशा प्रकारे जवळपास 1 फुटापर्यंत जवळपास या कणसाची साईज आहे. आणि आम्ही दुसरी एक बॅग लावलेली आहे, तिचं कणीस हिच्यापेक्षा बऱ्यापैकी छोटा आहे. आणि बऱ्याचशा लोकांचं एक म्हणणं असतं की बाजरी हे उन्हाळी पीक आहे, याला पाणी वगैरे कमी लागतं, अशी कोणतीही गोष्ट नाही. हे जे सांगतात ही फसवेगिरी आहे. जवळजवळ आता जवळपास आमच्या या बाजरीला 6 ते 7 पाणी झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याच अशा व्हिडिओच्या चक्करमध्ये पडू नका, कारण की व्हिडिओवाले सांगतात 2 ते 3 पाण्यामध्ये बाजरी येऊन जाते, अशी कोणतीही गोष्ट नाही. कारण की उन्हाळी पीक म्हणलं की त्याला 8-10 दिवसाला पाणी लागतं म्हणजे लागतंच. तरी आमच्या ड्रीपवर असल्यामुळं ड्रीप 2-3 दिवस जरी चालू ठेवलं तर ओलावा खूप खालीपर्यंत जातो, तरी आम्हाला 10 दिवसांनी पाणी द्यावंच लागतं. त्यामुळे जवळपास पकडून चालायचं की आपल्याला 6 ते 7 पाणी लागतात बाजरी या पिकाला शेवटपर्यंत. मोकळं पाणी दिल्यापेक्षा ड्रीपनं एक फायदा होतो की जेव्हा आपण एक दिवस जरी ड्रीप चालू ठेवलं तरी ओलावा खूप खोलपर्यंत जातो, त्यामुळे जास्त दिवस ओल टिकून राहते. बघू शकता कणसाची साईज तुम्ही अशा प्रकारे. आणि बाजरीचा एक फायदा होतो की जेणे एकदम जास्त फुटवे फुटल्यामुळं कणसांची संख्या एकदम जास्त प्रमाणामध्ये वाढत जाते. आणि बाजरीला कोणतीही फवारणी लागत नाही, काहीच नाही. आणि एखाद्या वेळेस जर आळी पडली तर त्यामुळे आळीनाशक एखाद्याची फवारणी करायची, शक्यतो ती पण गरज पडत नाही.
आणि बाजरीला कोणतंही खत वगैरे लागत नाही, काही नाही. फक्त पेरणीच्या टायमाला आम्ही यामध्ये 20-20-0-13 पेरणीच्या वेळेस टाकलं होतं. त्यानंतर आम्ही कोणतंही खत वगैरे टाकलं नाही, कोणतीही फवारणी केली नाही, फक्त पाणी चालू आहे. बऱ्यापैकी 70 ते 80% कणसांची साईज परिपक्व झालेली आहे, म्हणजे 10 ते 15 दिवसामध्ये काढणीला येऊ शकते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दाणे चांगल्या प्रकारे भरलेले आहेत. जवळपास सध्या 3 महिने कंप्लीट झालेले आहेत, अजून 15 ते 20 दिवस कालावधी लागू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.